नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो. आता काव्य जी असते ती वकिलांना फोन करते आणि म्हणते की मला डिवोर्स पाहिजे माझ्या नवऱ्यापासून, तर मला भेटायला या. तर वकील आता तिला भेटण्यासाठी जाणार असतो. तर मित्रांनो, वकील म्हणतो की तुमचा पत्ता सांगा. तर काव्य पत्ता सांगायला लागते. तर मित्रांनो, तिथे वकील जे आहेत ते पार्थच्या ओळखीचे असतात. तर पार्थ आता त्यांच्या शेजारी बसलेला असतो मित्रांनो आणि वकील म्हणतात की पत्ता लिही रे. तर पार्थ पत्ता लिहितो आणि त्यांनी ते मोहिते घर वगैरे, मोहितेंचं घर वगैरे वगैरे. पार्थला आता धक्का बसतो. पार्थला कळलेलं असतं की नक्कीच काव्य असणार आहे. त्यामुळे वकिलांसोबत आता पार्थ देखील काव्याच्या घरी जातो मित्रांनो. आता काव्य दरवाजा उघडते तर वकील येतात पाठीमागून आणि वकिलांच्या पाठीमागून तिला जे आहे ते पार्थ देखील दिसतो मित्रांनो. आणि पार्थला बघून जे आहे ते काव्याला खूप मोठा धक्का बसतो. आणि मित्रांनो, पार्थला देखील धक्का बसतो, कारण की काव्याने स्वतःहून वकिलांना फोन करून डिवोर्सची मागणी केलेली असते मित्रांनो. आता मित्रांनो, दोघांमध्ये गैरसमज निर्माण होणार का, का काय होईल, सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.